काजळा येथील श्रावण तळ्यावर विद्यार्थ्यांचा पक्षी निरीक्षणास प्रतिसाद, वन्यजीव अभ्यासक dnyaneshwar giram यांनी केलं मार्गदर्शन. आज बुधवार दिनांक सव्वीस मार्च दोन हजार चोवीस रोजी सकाळी सहा ते सात वाजेच्या सुमारास काजळा येथील श्रावण तळ्यावर पक्षीमित्र व वन्यजीव अभ्यासक dnyaneshwar giram यांच्या मार्गदर्शनाखाली पक्षीमित्र संघटना व महाराष्ट्र अंधश्रध्दा निर्मुलन समिती जालना यांच्या संयुक्त विद्यमाने पक्षी निरीक्षण कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. यावेळी विद्यार्थ्यांनी पक्षी निरीक्षणास मोठा प्रतिसाद दिला. यावेळी वन्यजीव अभ्यासक dnyaneshwar giram यांनी काजळा येथील प्राचीन काळापासून प्रसिद्ध असलेल्या श्रावण तलाव परिसरात आढळणारे विविध पक्षी आणि तेथील परिसंस्था याविषयी सखोल मार्गदर्शन केलं. या परिसरात विद्यार्थी व शिक्षक सकाळी सहा वाजेपासून उपस्थित होते. दुर्बीण आणि कॅमेऱ्याद्वारे विद्यार्थ्यांनी पक्षी निरीक्षणाचा जवळून आनंद घेतला. या प्रसंगी वीस पक्ष्यांच्या प्रजाती या परिसरात आढळून आल्या. यामध्ये प्रामुख्याने कॉमन कूट, हळदी कुंकू बदक यांचा जवळपास दीडशे पक्ष्यांचा समूह तलावात आढळून आला. त्याचप्रमाणे Indian robit, white breasted kingfisher, pied kingfisher, Clark, green bee eater यासह विविध प्रजाती आढळून आल्या. यावेळी पर्यावरण अभ्यासक व महाराष्ट्र अंधश्रध्दा निर्मूलन समितीचे Madhukar Gaikwad, Reserve Bank of India Mumbai येथे कार्यरत असलेल्या अर्थसल्लागार चित्रलेखा गायकवाड, आर आर जोशी, दीपक क्षीरसागर, मुख्याध्यापक आर आर जोशी, दीपक क्षीरसागर, रमेश गोरडे, जगन्नाथ नांगरे, वसंत सूर्यवंशी, श्रीमती ललिता बाबर, सुनीता सानप, केसर सारूक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.